अण्णाभाऊ साठे हे मराठी भाषेचे चालते फिरते व्या विद्यापीठ होय. तोरणा बाल मित पक्षी मित्र सभेचे संस्थापक तुळशीराम मानकर यांचे दधम येथे प्रतिपादन. खामगाव तालुक्यातील अतिशय दुर्गम भागात असलेल्या दधम गावात साजरी करण्यात आली डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती. याबाबत आमच्या विशेष महिला प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार खामगाव तालुक्यात असलेल्या अतिशय दुर्गम भागातील दधम या लहानशा गावामध्ये बाल पक्षी मित्र व चिवताई घरकुल योजना खामगावच्या वतीने लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला प्रमुख म्हणून उपस्थित असलेले तोरणा बाल पक्षी मित्र सभेचे संस्थापक तुळशीराम मानकर यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की अतिशय गरीब कुटुंबात जन्म घेतलेले अण्णाभाऊ साठे यांनी जागतिक कीर्तीचे साहित्यिक म्हणून ओळख निर्माण केली. दधम येथे पक्षीमित्र आकाश गवई यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून शाळा व्यवस्थापन समिती सदस्य कैलास गवई उपस्थित होते. या कार्यक्रमात बालपक्षी मित्र कृष्णा पांढरे, अमर वानखडे, अर्जुन पांढरे, कुणाल वानखडे यांनी लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकणारे भाषण केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सोहम गवई, आदर्श गवई, अमर वानखडे, शैलेश गवई, सुमित वानखडे, स्वप्नील वानखडे, आदर्श वानखडे, शुभम पवार, सागर वानखडे, अभिलेख वानखेडे, प्रशिक वानखडे, धीरज सरदार, कुमारी प्रकृती वानखडे, कुमारी संस्कृती वानखडे, कुमारी दीप्ती शेजूळ, कुमारी शुभांगी शेजूळ, अर्जुन पांढरे, रविराज इंगळे, सोहम चव्हाण, ओम चव्हाण, शुभम पवार, स्वराज पांढरे, ओम पांढरे, लव्य जाधव इत्यादी बाल पक्षी मित्रांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे संचालन नागेश ताडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन सौ मंगलाताई मानकर यांनी केले. दधम येथून आमच्या प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर, खामगाव, बुलढाणा.